निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त लाईव्ह चोवीस तास.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.
kolhapurloksabha निवडणूक प्रचाराचे वातावरण ऐन उन्हाळ्यात तापत असतानाच महायुतीच्या महिला नेत्यांनी प्रचारात वेग घेतला आहे. महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ वीरेंद्र मंडलिक यांच्या पत्नी संजना मंडलिक या कागल तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन महिलांना भेटून मोदींचे व्हिजन व मंडलिक घराण्याचे समाजकारण व राजकारणातील योगदान समजावून सांगत आहेत. महिलांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यांनी प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. लाईव्ह चोवीस तास न्यूजसाठी समाधान म्हातुगडे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.